तर बाकीची सगळी कामं आवरलेली आहेत. देवपूजा करायची मी ठेवलेली होती, कारण आज मला देवपूजेला थोडासा वेळ जास्त लागणार होता, कारण का आज देवांना मी भैया पावडर लावून छान घासून घासून स्नान घालत आहे, कारण खूप दिवसाचा गॅप झालेला आहे आणि सणावारा दिवशी कसं घाईगडबड खूप असते, त्यामुळे तितकं व्यवस्थित मला झालं नाही. फक्त साध्या पाण्यानंच मी देवांना स्नान घातलेलं होतं. तर म्हणलं आज निवांत करूया. आणि तसं तर दोन दिवस खूप आळस मी काढलेलं होतं आणि खूप सारी कामं माझी पेंडिंग राहिली, तर आज मला सगळीच कामं आवरायची आहेत. आज आळस काढून जमणारच नाही. तर अगोदर मी देवपूजा करते, म्हणजे देवपूजा झाल्यानंतर छान वाटतं. लेट झाला तरी पण बघा देवपूजा झाल्यानंतर खूप छान वाटतं, असं वाटतं की मॉर्निंगची सुरुवातच आता झालेली आहे. तर इकडे भैया पावडर लावून छान देवांना मी स्नान घातलेलं आहे आणि आणखीन एक वेळा मी पाणी घेऊन मी देवांना स्नान घातलेलं आहे. म्हणजे अगोदर जे पाणी मी घेतलेलं होतं ना, पूर्ण भैया पावडर वगैरे ते म्हणजे सगळं असं झालेलं होतं एकदम पांढरं शुभ्र. परत मी दुसरं पाणी घेतलं आणि देवांना स्नान घातलेलं आहे. आणि इकडं जेही आता ताट वगैरे आहे पितळ तांब्याचे, ते पण मी क्लीन करून घेतलं संग संग, कारण ते पण एकदम रंग रे बेरंग झालेला होता त्याचा. आणि इकडं दुसऱ्या पाण्याने मी परत देवांना स्नान घालत आहे आणि कॉटनच्या कपड्यानं देवाच्या मूर्त्या व्यवस्थित मी पुसून घेतलेल्या आहेत आणि देवपाट्यावर विराजमान करून मी देवारा पण चेंज केलं, म्हणजे काढलेलं आहे. जे अगोदर मी स्टीलचा ठेवलेला होता ना ते देवारा आता काढलेला आहे आणि डायरेक्ट मी देवांच्या मूर्त्या देवाऱ्यामध्ये ठेवते. आणि असं म्हणतात की देवाऱ्यात देवारा असूही नये, म्हणजे अगोदर मी काढलेलं होतं परत मी ठेवलेलं होतं, पण आता ठेवणार नाही. म्हणजे मावशी आलेल्या होत्या ते म्हणत होत्या की देवाऱ्यात देवारा ठेवू नये, म्हणून मी काढला आणि स्पेसही खूप धरत होतं ते, त्यामुळे मी काढलेलंच आहे. म्हणजे अर्ध्याच देवाच्या मूर्त्या त्या देवाऱ्यात यायच्या आणि बाकीच्या मी खाली समोर ठेवायचे, त्यामुळे स्पेस भरपूर धरत होतं. तर इकडं देवांच्या मूर्त्यांना मी सगळ्या कॉटनच्या कपड्यांनी छान पाणी पुसलेलं आहे आणि हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. म्हणजे अगोदरच मी वाहत असते, नंतर मी यांना देवपाट्यावर विराजमान करते, कारण आपण इथं स्थापित केलं देवांच्या मूर्त्या आणि नंतर हळदी कुंकू लावायला गेलं ना काय होतं, मूर्त्या पडतात, म्हणून मी अगोदरच लावलेलं आहे. नंतर मी देवांना अशा पद्धतीने विराजमान केले, म्हणजे देवांची मांडणी केलेली आहे. मोठ्या मूर्त्या मागच्या साईडला, छोट्या मूर्त्या पुढच्या साईडला ठेवलेल्या आहेत. अन्नपूर्णा आणि कासव मी तांदळात ठेवलेले आहेत, पाण्यात पण ठेवू शकता. आणि इकडे महादेवाची पिंडी, नंदी भगवान, परत विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती सगळं बघू शकता तुम्ही, एकदम छान दिसत आहे. अगोदर कसं अर्धे देव देवाऱ्यात बसायचे त्या देवपाट्यामध्ये आणि अर्धे जे आहेत ना खाली मी ठेवायचे, पण आता सगळे एक समान मी ठेवले आहेत आणि छान पण वाटत आहे. आणि समोर बघू शकता किती स्पेस राहिलेला आहे आणखीन. तर देवाची स्थापना मी केलेली आहे, फुलं वाहिलेले आहेत आणि दीप प्रज्वलित केलेला आहे. धूप लावून घेऊ, रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे.
तर रांगोळी काढून झाली, आता देवाचे दर्शन घेतले आणि तुळशीपूजन उमरापूजन अगोदर मी करून घेते. तर हीच आहे आजची देवपूजा. खरंच खूप छान वाटत आहे, मनाला एक वेगळी शांतता आणि प्रसन्नता असते देवपूजा झाल्यानंतर. पण मॉर्निंगला कधी लेट होतो कधी लवकर होतो, पण जेव्हाही पूजा करते ना खरंच खूप छान वाटतं नंतर मला. तर अगोदर मी कपडे मशीनला लावलेले आहेत आणि इकडं भांड्याचा ढिगारा लागलेला आहे. तर अगोदर सगळे भांडे मी घासून घेते. तर भांड्यातलं अगोदर खरकटं काढलं, भांडे धुवून घेतलेले आहेत आणि आता घासून घेते. पितांबरी वगैरे संपलेली आहे डब्यामधली, ते पण इथंच ठेवलेले आहे, मी तेही क्लीन करून घेणार आहे. आज खूप जास्तच भांडे झालेले आहेत, म्हणजे चहा झालं, स्वयंपाक झालं, सगळ्यांचं जेवण खाणं हे ते सगळं करण्यामध्ये ना खूप सारे भांडे जमतात आणि संग संग क्लीन करणं होतच नाही, कारण खूप सारी कामं असतात. म्हणजे ही कामं सांगून जमणार नाहीत, आपल्याला डायरेक्ट करायचीच असतात. म्हणजे स्वयंपाक, सगळ्यांचं जेवणं खाणं, टिफिन भरणं, त्यामध्ये चहा पाणी हे ते होतच असतं आणि कोणीतरी येतं त्यामध्ये अधूनमधून, मग त्यांना बोलणंही गरजेचं असतं. मग त्यामध्ये वेळ कुठं जातो अजिबात कळत नाही. तसंच आहे माझं. तर इकडे सगळे भांडे एक वेळा मी धुवून घेतलेले आहेत आणि आता इकडे घासायला घेतलेलं आहे. सगळेच भांडे घासून घेते, धुवून घेते, तोपर्यंत कपडे पण धुवून होतील. आणि आज ना खूप सारी कामं मला करायची आहेत, म्हणजे खूप सारी कामं मी यावेळेत पेंडिंग ठेवलेले आहेत. जसं की कपडे अर्धवट इस्त्री केले आणि ते पण मी बाहेरच ठेवले, कपाटात ठेवले आणि फक्त शर्ट शर्ट केले आणि पॅन्ट तसेच ठेवलेले आहेत. तर कपडे मला इस्त्री करायचे आहेत, सगळं कपाटात व्यवस्थित ठेवायचं आहे. नवरात्रीमध्ये दररोज एक साडी काढून नेसली आणि ते साड्या पण स्टँडमध्येच आहेत. तर तरी साड्या पण मला सगळ्या व्यवस्थित ठेवायच्या आहेत. खूप अस्तव्यस्त झालेलं आहे तिकडचं रूमही, तर ते सगळं मला आज काढायचं आहे. दोन दिवस आळस काढलं, पण आज आळस काढून जमणार नाही, कारण ही कामं ना खूप जास्त आहेत आणि नंतर होणार नाहीत. म्हणजे एकत्र खूप सारे कामं जमले आणि त्यामध्ये सणवार असले ना खूप गोंधळ होतो. आता परत कोजागिरी पौर्णिमा येत आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला कोजागिरी पौर्णिमे दिवशीच येणार आहे. तर सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. आजच्या दिवशी ना खूप छान स्पेशल रेसिपी बनतात सगळ्यांच्या घरामध्ये आणि खीर ही तर बनवली जाते स्पेशली, मी पण बनवलेली होती. तर इकडे सगळेच भांडे घासून झालेले आहेत, धुवून झालेले आहेत आणि इकडे मी चहा ठेवलेला होता. जसं मी तुम्हाला म्हणते थोडासाही आळस आला की चहाचं पातेलं गॅसवरती असतंच असतं. तर चहा बनलेला आहे, म्हणजे उकळलेला आहे, कपाटात वतून ठेवलेला आहे. आणि अगोदर मी किचन काउंट स्वच्छ करून घेते, कारण आता अर्धवट झालेलं आहे आणि ठीकही वाटणार नाही. खूप सारं ते भांड्याचं पाणी, खरकटं पाणी पडलेलं आहे, पूर्ण किचन असं झालेलं आहे. तर अगोदर मी किचन क्लीन करून घेते, म्हणजे असं किचन ठेवून ना त्यावरती खूप सारं खरकटं हे ते पडलेलं आहे, ते बघूनच माझा मूड ऑफ होतो आणि चहा घ्यायचंही मन होणार नाही, म्हणजे अशामध्ये काही खाणं पिणंही ठीक वाटणार नाही. तर अगोदर मी हे क्लीन करून घेते. तर गॅसलाही पूर्ण मी आंघोळ घातलेली गॅसच्या चुलीला, कारण स्वयंपाक भाकरी वगैरे झाल्या ना खूप सारं पीठ पीठ पडतं त्यावरती. तर भांडे क्लीन झाल्यानंतर अगोदर मी पूर्ण गॅस जे आहे ना म्हणजे किचन काउंट स्वच्छ करून घेते अशा प्रकारे. म्हणजे दिवसातनं दोन वेळा अशा प्रकारे किचन काउंट स्वच्छ होतं, रात्री एक वेळा आणि आता स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर एक वेळा मी क्लीन करून घेत असते. तर इकडे पूर्ण गॅसची चूल मी घासून घेतलेली आहे आणि जे टाईल्स आहे तिथं म्हणजे स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर भाजीचं तेल वगैरे उडतं त्यावरती आणि एकदम व्हाईट कलरचे आहेत ना, त्यामुळे ना ते आणखीन जास्त दिसून येतं. कॉफी कलर असला तर तितकं दिसून येणार नाही, पण एकदम व्हाईट कलरचे आहेत ना त्यामुळे ना मला दिवसातनं दोन वेळा टाईल्सही क्लीन करून घ्यावे लागते अशा प्रकारे. तर ते पण मी घासून घेतलेले, पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे सगळं मी आणि पूर्ण किचन काउंट पुसून घेते.
तर बघू शकता किचन काउंट स्वच्छ झालेला आहे. आता चहा घेऊया. <laughs> म्हणजे ते खरकटं वगैरे पडलेलं होतं ना, तर चहा प्यायचंही मन होत नव्हतं. तर सगळं स्वच्छ झाले. आता निवांत बसून मी चहा घेते. आणि बाबांसाठी पाणी गरम केलेलं होतं, पण बाहेर नेऊन ठेवलेली नव्हते मी. तर बाबांचं पाणी मी बाहेर आणून ठेवलेलं आहे. म्हणजे मी मॉर्निंगलाच गरम केलं, खूप गरम पण होतं त्यावेळी. तर आता मी बाहेर नेऊन ठेवलेले झाकून, म्हणजे थोडंसं <laughs> गार झालेले आहे, आता कोमट कोमट राहिलेले, तर पिण्यासाठी परफेक्ट आहे. आणि आता इकडे चहा आणि तोस पण मी घेतलेला आहे. आणि इकडे जे भरणी दिसत आहे ना काचेची, त्यामध्ये मी तांदूळ भरून ठेवते. तांदूळ संपले ते मला काढायचं आहे. परत तुरीची डाळ, तुरीची डाळ पण पोत्यामधली काढायची आहे, डब्यामधली संपलेली आहे. डाळ मला थोडीशी मिक्सरला थळसून घ्यायची आहे, कारण आता गिरणी वगैरे लावेन तर ऑप्शन काहीच नाही आहे, कारण पाऊस आहे बाहेर जोरदार. त्यामुळे डाळ उन्हाला घालणं, चक्कीमधनं काढणं म्हणजे एक थळसल्यासारखं होतं ते, पण ते काहीच करायला जमणार नाही. तर मिक्सरला मी काढणार आहे ती डाळ, म्हणजे एक दोन जे साले असतात ना ते निघून जातात. तर चहा वगैरे घेऊन मी इकडच्या रूममध्ये आलेले आहे. आणि कपडे जितके मी ठेवलेले होते इस्त्रीसाठी ते सगळे मी घेऊन आलेले आहे परत. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलं, फक्त शर्ट मी केले, पॅन्टी मात्र ठेवून दिलेले आहेत. आणि ते शर्ट जे आहेत ना ते पण मी आणखीन कपाटात ठेवले नाही, ठेवून ठेवून तिथंच ते धूळ होणार आहेत. म्हणून म्हणलं जितके कपडे आहेत सगळीच इस्त्री करायचे. आणि दिनेशचे काल धुलेले दोन जोड आहेत ते पण मी इस्त्रीला घेतलेले आहेत. आणि यांचे पण एक जोड मी मॉर्निंगला धुलेले होते, ते पण मी इकडं इस्त्रीला घेतलेले. म्हणजे सगळेच कपडे टोटली मी इस्त्री करून कपाटात ठेवून देते. म्हणजे कपड्याचं काम एक होईल, कारण तिकडे थोडेसे इकडे थोडेसे थोडेसे इस्त्री केलेले, थोडेसे असेच असं ठेवलेलं आहे. तर म्हणलं हे सगळं आता म्हणजे आळस काढून तर जमणार नाही. पाच मिनिटे आज मी बसलेली नव्हते, म्हणजे दोन दिवस जे आळस मी काढलं ना त्यामुळे ही कामं सगळी माझी जशाला तशी राहून गेलेली आहेत. तर इथं शर्टची इस्त्री करणं थोडंसं कठीण वाटतं, पण एकदम परफेक्ट जमत आहे. म्हणजे खाली बसून मला जमतच नव्हतं, पण वाकून कमरेची वाट लागत आहे, तरी पण बघा काम आपली परफेक्ट होत आहे. इस्त्री एकदम कडक छान बसत आहे. तर इकडं घडी घातलेली आहे शर्टाला, घडी घालणं थोडंसं कठीण वाटतं, पण काही नाही, एकदम सोपी पद्धत आहे. मी काय करते, वरचे खालचे एक बटन लावते आणि मग इस्त्री घालते, नंतर ते बटन काढते. परफेक्ट बसते इस्त्री आणि घडी पण एकदम परफेक्ट बसते, नंतर ते खुलणार नाही. जसं आपण बाहेरून करून आणतो ना तशाच प्रकारे हे शर्ट इस्त्री झालेली, घडी पण मी तशीच घातलेली आहे. आता दुसरी शर्ट अशाच प्रकारे मी इस्त्री करून घेते, घडी घालून ठेवते. म्हणजे कितीही दिवस आपण कपाटात ठेवलं हे तर व्यवस्थित राहतात कपडे घडी घातल्यानं. नाहीतर काय होतं ना, व्यवस्थित घडी नाही बसली तर आपण काय करतो, हे इस्त्री करून हँगरला अडकवतो आणि तिथंच ते ठेवल्या जागीच खराब होतात. त्यामुळे व्यवस्थित घडी घालणं खूप गरजेचं आहे. तर इकडे सगळे शर्ट मी अगोदर इस्त्री केलेले आहेत, कारण मी बाकीचे तरी अगोदरच केलेले होते सगळे, फक्त दोनच राहिले होते ते जे काल मी धुलेले होते ते पण मी केलेले आहेत. आणि आता पॅन्टही मी सगळे इस्त्री करते आणि ज्या पॅन्टची जी शर्ट आहे ते मी घालून ठेवत असते, कारण घाई गडबड यांना खूप असते. घरी आल्यानंतर ना मग ते शोधण्याचाही मला वेळ नसतो. त्यामुळे मी काय करते, जेव्हाही माझ्याकडे वेळ आहे त्या वेळेमध्ये सगळी तयारी मी करून ठेवते. म्हणजे घाई गडबडीत पटकन आपल्याला भेटावं आणि एक घ्यायला जातो आणि दुसरं येतं घाई गडबडीत, असं पण होतं. तसं होऊ नये म्हणून मी काय करते, पॅन्ट जे पॅन्टची जी शर्ट आहे त्यामध्येच मी घालून ठेवते. तर ते काही जीन्स पॅन्ट आहेत, काही अशा आहेत, म्हणजे काही अशा साध्या साधे कपडे, म्हणजे काय ते जीन्स बिना जीन्स असे पण आहेत. तर हे पण मी सगळे इस्त्री केलेले आहेत. म्हणजे जीन्स ना करायला जास्त वेळ लागणार आहे, कारण जास्त चोळामोळा त्याचा होत नाही. पण जे असा कपडा असतो ना याचा थोडासा चोळामोळा झालेला आहे, बघू शकता. थोडासा वेळ मला जास्त लागलेला होता आणि याचं एक रिझन हे पण आहे की मी सगळे कपडे पिशवीत कोंबून ठेवलेले होते, त्यामुळे खूपच जास्त ते चोळामोळा झालेले आहेत. मी विचार केला की बाहेर द्यायचं यावेळेस, कारण जास्त कामाचा गोंधळ तर होणार नाही. पण नाही म्हणलं आता करूया घरीच, म्हणजे यानं काय होतं आपल्यालाही परफेक्ट इस्त्री जमते. काय होतं ना, कधीतरी अधूनमधून मी करत असेल, मला तितकी व्यवस्थित जमतच नव्हती. पण आता खूप सारे कपडे मी दोन दिवस झाले इस्त्री करत आहे, एकदम परफेक्ट जमत आहेत आणि छान पण वाटत आहे. म्हणजे अगोदर आपल्याला विचार येतो की असू द्या आपण बाहेर देऊया म्हणून आळस काढत असतो, पण सुरुवात केली ना सगळी कामं आपली परफेक्ट होतात आणि छान पण वाटतं की आपण इतकं काम केलेलं आहे, मनाला एक वेगळाच आनंद असतो. तर इकडे यांच्या शर्टाचं बटन तुटलेलं आहे, तुटलेलं पण नाही आहे ते, पण त्याचे जे दोरा असतो ना तो लूज झालेला आहे आणि ते <laughs> जास्त दिवस राहणार नाही, म्हणून हे बटन मी परत लावत आहे. इकडं अगोदर बटन लावते आणि मगच इस्त्री करते, कारण एक वेळा इस्त्री करून आपण कपाटात ठेवून दिलं की मग ज्या दिवशी घालतात त्या दिवशीच आठवण येते आणि त्या दिवशी वेळ नसतो आपल्याकडे. तर जेव्हाही वेळ आहे त्या वेळेमध्ये जसं बटन वगैरे तुटलेलं आहे, काही झालेलं आहे, सगळं मी करून ठेवत असते, म्हणजे घाई गडबडीत आपल्याला पटकन भेटून जातं. तर झालेलं आहे बटन वगैरे लावून आता इस्त्री करते. मी बटन बंद केलेलं होतं इस्त्रीचं, कारण मला बटन लावायचं शर्टाला आणि इस्त्री जास्त गरम झालेली आहे, म्हणजे ते ऑप्शन जे आहे ना, मी पॅन्ट जेव्हा इस्त्री करत होते त्यावेळेस फुल केलेलं होतं पावर त्याचं, त्यामुळे ना ही शर्ट चिटकायला लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे शर्टचा कपडा थोडासा पातळ असतो आणि पॅन्टचा जाड असतो, त्यामुळे थोडीशी जास्त गरम झाली तरी पॅन्टला काही फरक पडणार नाही, पण शर्टा मात्र चिटकायला लागतात किंवा जळू शकतात, त्यामुळे पावर मी कमी केलेले आहे आणि मगच मी शर्ट इस्त्री केलेला आहे. तर झालेले सगळे इस्त्री करून आता आता सगळे कपडे कपाटात ठेवून देते मी आणि जे अगोदर केले ते तेही खाली ठेवलेले ते पण मला सगळे व्यवस्थित लावून ठेवायचे आहेत. साड्या वगैरे स्टँडमधल्या सगळ्या काढून व्यवस्थित घडी घालून ठेवायच्या आहेत. तर खूप सारी कामं आहेत आणि आज दिवसभर मी कामं करत होते, म्हणजे एकदम छोटी छोटी आहेत पण खूप वेळ त्यामध्ये लागतो, कारण हे सगळं व्यवस्थित ठेवणं यामध्ये पूर्ण आजचा माझा दिवस गेलेला होता. तर इकडे हे जे अगोदर इस्त्री झाले होते ते शर्ट आहेत, तर सगळे एकात एक मी घालून ठेवत आहे. आणि इथं अगोदर जे कपाटात मी कपडे ठेवलेले होते ते इथं ठेवून ठेवूनच खराब झालेत, बघू शकता इस्त्री पूर्ण मोडलेली आहे त्याची, कारण खूप दिवस झाले मी ते ठेवलेले होते, ते पण मी बाहेर काढले. आणि दिनेशचे काही शर्ट आहेत म्हणजे कपाटातले घेत नाही, जे समोर दिसतात ना तेच घालतो, कपाटात जे ठेवलेले होते ते नाही घेतला तो, त्यामुळे ते ठेवल्या ठेवल्या खूप खराब झालेले होते. खराब म्हणजे काय धूळ वगैरे पडत नाही, पण जी इस्त्री केलेली होती त्या घडी ती घडी मात्र थोडीशी विक्रमाळ झालेली आहे. तर यावेळेस मी काय केलं, दिनेशचे आणि यांचे क शर्ट आणि पॅन्ट जे अगोदर इस्त्री झालेले होते, ज्याची घडी पण आता थोडीशी अशी झालेली आहे, तर ते सगळे मी हँगरला अडकवणार आहे, म्हणजे तेच घालतील आता अगोदर ते. आणि जे आता इस्त्री झाले ते सगळे मी एकात एक घालून कपाटात व्यवस्थित ठेवून देते, म्हणजे ज्या पॅन्टीची जी शर्ट आहे ते अशा पद्धतीने मी ठेवत असते, म्हणजे त्यावेळी आपलं पटकन भेटून जातं घाई गडबडीमध्ये, म्हणजे वेगळी शोधाशोध करण्याची गरज नाही आहे. आणि एक घ्यायला जातो आणि सगळंच विक्रामळ होतं असं पण होतं, त्यामुळे मी अशा प्रकारे ठेवत असते. आणि इकडे जे अगोदरचे इस्त्री केलेले शर्ट वगैरे होते ते सगळे काढून मी इकडे हँगरला लावलेले आहेत. आणि काही दिनेशचे शर्ट आहेत, पॅन्ट नाही त्यामध्ये, फक्त शर्टच आहेत त्याचे चार पाच, तर शर्ट मी इथं ठेवले आहेत, कारण पॅन्ट धुलेले आहेत, आता ते हँगरला इकडे तिकडे अडकवले आहेत, आता ते पण इस्त्री मला करायचे, तर बघूया नंतर करणार आहे. तर दिनेशचे शर्ट बघू शकता चार पाच आहेत, बाकीचे सगळे यांचेच होते.
सगळं ठेवून दिलेलं आहे कपाटामध्ये. आणि आता साड्या पण मला सगळी घडी घालून ठेवायच्या आहेत. म्हणजे स्टँडमध्ये खूप अस्तव्यस्त झाले, काही साड्या धुवायचे पण आहेत, म्हणजे मी मशीनला लावले नाहीत, मला हातानं धुवायचे होते, अशा साड्या राहिलेल्या आहेत. तर ते मग बघूया आता वातावरण ठीक झाल्यानंतर धुणार आहे, कारण बाहेर रिमझिम पाऊस सुरूच आहे. पावसाचा खूप कंटाळा आलेला आहे. कपडे वाळत नाहीत ना कुठलं काही वाळतं, ठेवल्या जागी सगळ्या वस्तू बुरा येत आहेत, खूपच हे झालेलं आहे, पण खूप वैताग आलेला आहे. पण आता काय करावं, नाही विलाज आहे, आपल्या हातात काहीच नाही आहे, ते पाऊस इतका आहे. तर इकडे काही टावेल वगैरे सगळे घडी घालून ठेवत आहे, सगळे विक्रमा टाकतात एकावर एक एकावर एक, सगळे असे कोंबतात की भेटत नाहीत मला, नंतर काही ओले पण राहतात त्यामध्ये, तरी पण इकडं हँगरला अडकवलेले आहेत काही टावेलं, ते सगळे मी घडी घालून ठेवत आहे. साडी वगैरे सगळं व्यवस्थित ठेवत आहे. साड्या पण अशाच झालेल्या आहेत, म्हणजे कामाचा गोंधळ इतका होता ना सणावारामध्ये, मला झालंच नाही आहे, सगळं रणमाळ झालेलं आहे. तर जी साड्या मला धुवायला घ्यायची ते मी घेत आहे, म्हणजे हातानं धुणार आहे उद्या परवाला, बकेटात भरून ठेवते. स्टँडमध्ये खूप स्पेस आणि विक्रमा खूप वाटत आहे. दिनेशचे कपडे उलटे तिलटे, एक पॅन्टचं एक पाय उलटा असतं आणि एक सव्वाशे असतं, इतका घाई गडबड असते त्याला की ते तसंच कोंबून ठेवतो त्याला. ते सगळं घडी घालून ठेवलेलं आहे. आणि जे साड्या आहेत आता धुण्याच्या ते मी बकेटात नेऊन ठेवलेले आहे. आता काय धुणार नाही आहे मी, कारण वातावरण तितकं ठीक नाही आहे आणि उद्याही वातावरण ठीक असलं तरच मॉर्निंगला धुणार आहे. तर सगळं हे घडी घालून झालेलं आहे. आता अगोदर पूर्ण घरात मी झाडू मारून घेते. बघू शकता इथं सगळे सोन्याचे पानं पडलेले आहेत. आता तुम्ही म्हणताल सोन्याचे पानं, पळसाचे पानं जे काल आणलेले होते खिशामध्ये थोडं थोडं राहिलेलं होतं ना, सगळं मी पलटलं, ते तिथंच पडलेलं आहे. कचरा वचरा खूप झालेला आहे घरात. तर अगोदर पूर्ण घरात मी झाडू मारून घेते. आणि इकडची रूम मुलं लेट उठलेले होते ना, त्यामुळे तिकडची रूम मी झाडायची राहिलेली होती. तर आता म्हटलं पूर झाडू मारायचं ते पूर्ण घरातच मारून घेऊया. तिकडची रूम, इकडची बेडरूम सगळं झालेलं आहे. आता इकडच्या रूममध्ये आलेली, इकडेही थोडासा पसारा, चेअर वगैरे सगळं रानमाळ झालेलं आहे. सगळं मी व्यवस्थित ठेवलं आणि सगळं झाडून घेत आहे. इकडची रूम मला पुसायची आहे, फरशी खूप खराब होते, बघू शकता व्हाईट कलरची असल्यामुळे ना खूप जास्त ते धूळ वगैरे, पाऊल जर पडलं ना लगेच दिसून येतं त्यावरती, ते मला पुसून पण घ्यायचे आहे. तरी सगळं आवरतच होते तोपर्यंत दिनेश आलेला आहे जेवण करण्यासाठी. तर अगोदर जेवायला वाढलेले, टिफिन भरायचा आहे आणि जी इस्त्री वगैरे ठेवलेली होती सगळं मी काढून ठेवत आहे, कारण आता सगळे इस्त्रीचे कपडे झालेले आहेत. तर आता बघूया, आता तीन चार दिवस तरी मी ते इस्त्री लावणार नाही, तर सगळं काढून मी ठेवलेले, बेडशीट वगैरे सगळं मी घडी घालून ठेवलेलं आहे. तर ही सगळी कामं झाली आणि आज मी पायपुसण्या धुलेल्या होत्या, तर पायपुसणी टाकलेली आहे. म्हणजे पायपुसण्या खूप लवकर खराब होतात, खास करून पावसाळ्यात. तर असो ताईनो, हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.